नमस्कार, welcome to my channel Create Simple and Easy. किचनमधील कामे सोपी होणं हे आपल्याच हातात असतात आणि त्यासाठी काय करायला हवं हे सुद्धा आपल्यालाच माहिती असतं, पण आपण ते फॉलो करत नाही आणि मग प्रचंड पसारा होतो, गडबड होते आणि आपणच आपली कामं वाढवून ठेवतो. असं होऊ नये म्हणून मी आजच्या व्हिडिओमधून काही टिप्स तुमच्याशी शेअर करणार आहे. So let's get started. Number 1, fridge organization. आजकाल सर्वच जण फ्रीजचा सर्रास वापर करतात, म्हणूनच ते ऑर्गनाइज ठेवणं खूप महत्त्वाचं ठरतं. मग त्यासाठी फ्रीजच्या साईजनुसार आणि आपल्या आवश्यकतेनुसार युजफुल ठरतील असे वेगवेगळे ऑर्गनायझर आपण जर फ्रीज ऑर्गनाइज करण्यासाठी वापरले तर फ्रीजमधील सर्वच वस्तू सुटसुटीत राहतील आणि आपल्याला वेळेवर शोधाशोध करावी लागणार नाही. फ्रीज ऑर्गनायझेशन या विषयावर संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही ते नक्की पहा. एकदा फ्रीज ऑर्गनाइज केलं की झालं असं होत नाही, तर ते मेंटेन ठेवणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून फ्रीजमधून जेवढ्या गोष्टी आपण बाहेर काढतो पुन्हा त्या त्याच जागी ठेवाव्या, यामुळे आपलीच कामं सोपी होणार आहेत. Number 2, good habits. आपली कामं सोपी होण्यासाठी आपणच स्वतःला चांगल्या सवयी लावून घ्यायच्या आहेत. जसं की इथे मी भाज्या कट करत आहेत तर त्याचा सर्व कचरा आहे तो एका प्लेटमध्येच ठेवणे, किंवा चपात्या लाटायला घेतल्या आहेत तर पोलीपाटाखाली एखादा कपडा अंथरणे, ज्यामुळे पीठ ओट्यावर सांडणार नाही. अशा कितीतरी छोट्या छोट्या सवयी आहेत. या विषयावर सुद्धा मी संपूर्ण व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला आणखीन आयडिया जाणून घ्यायच्या असतील तर तो व्हिडिओ नक्की पहा. अशा छोट्या छोट्या सवयींमुळे आपला किचनमधील कामाचा वेळ हा कमी होणार आहे आणि आपलं कामंसुद्धा सोपी होणार आहेत. नेक्स्ट, नॉन मॉड्युलर किंवा अशा ओपन किचनमध्ये भांड्यांवर धूळ साठून राहणं हा कॉमन प्रॉब्लेम आहे.
आपल्याकडे किचनमध्ये खूप सारे भांडी असतात आणि निम्म्याहून अधिक भांडी आपण वापरतसुद्धा नाही आणि मग कालांतराने त्याच्यावर तेलकट लेअर तयार होतो. तर जर नॉन मॉड्युलर किचन असेल तर आपल्याला जेवढी भांडी दररोज लागतात तेवढीच भांडी आपण किचनमध्ये ठेवावी. या दिवाळीला जेव्हा मी डीप क्लिनिंग केली तेव्हा अशी एक्स्ट्रा भांडी किंवा जुनी झालेली भांडी आहेत ती एका बास्केटमध्ये पॅक करून ठेवली आणि खरंच ही ट्रिक खूप इफेक्टिव्ह आहे. यामुळे आपल्याला एक्स्ट्राची कामं पडत नाही आणि आपलीच कामं सोपी होऊन जातात. तुम्ही इथे पाहू शकता, मांडणीवर जी मी वरती एक्स्ट्राची टोपं ठेवली होती ती आता काढून टाकली आहेत आणि जेवढी भांडी वापरण्यापुरती लागतात तेवढीच मी किचनमध्ये ठेवलेली आहेत. Next, use baskets or organizer. Non modular किचनमध्ये पसारा हा पटकन दिसण्यात येतो, कारण कोणत्याही प्रकारचे कॅबिनेट नसतात. तर हा पसारा टाळण्यासाठी किंवा व्हिज्युअल क्लटर दिसू नये यासाठी शक्य तिथे बास्केट किंवा ऑर्गनायझरचा उपयोग करा. तुम्ही इथे पाहू शकता की असे छोटे छोटे डबे ठेवण्यासाठी मी अशा प्लास्टिक बास्केटचा उपयोग केला आहे. बास्केटच्या वापरामुळे हे छोटे छोटे डबे एका ठिकाणी व्यवस्थित राहतात आणि घाईच्या वेळीसुद्धा मला ते पटकन सापडतात. तसेच बास्केटचा उपयोग केल्यामुळे मागे जे काही डबे आहेत ते काढण्यासाठी मला जास्त त्रास पडत नाही. काही मिसलेनियस गोष्टी ठेवण्यासाठी कार्डबोर्ड बॉक्सपासून बनवलेल्या ऑर्गनायझरचा सुद्धा उपयोग करू शकतो आणि ते दिसायलासुद्धा छान दिसतं आणि प्रत्येक गोष्ट व्यवस्थित राहते. तसेच ते ठेवायला आणि काढायलासुद्धा इझी होतं. तुमचं जर नॉन मॉड्युलर किचन असेल तर तुम्हीसुद्धा बास्केट किंवा अशा ऑर्गनायझरचा उपयोग करून पहा. तुम्हालासुद्धा तुमच्या किचनमध्ये नक्कीच फरक जाणवेल. सकाळी टिफिन करताना किंवा जेवण बनवताना जर आपली काही गडबड होत असेल तेव्हा आपण काय करतो, प्रत्येक गोष्ट अशी ओट्यावरच ठेवतो, ती पुन्हा त्या जागी जातच नाही आणि थोड्या वेळाने असा पूर्ण पसारा होतो आणि मग काय होतं, आपल्याला सुचत नाही काय करावं, कुठून सुरुवात करावी आणि कसं आवरावं आणि आपलीच कामं वाढतात. मग त्यासाठी काय करावं?
तर ज्या काही वस्तू आपण जेवण बनवण्यासाठी घेतो, जसं की तेलाचा डबा घेतला तर काम झालं की लगेच त्याच्या जागी ठेवणे, मसाल्याचा डबा काढला तर तो पुन्हा लगेच त्या जागी ठेवणे किंवा बाकीचे डबे काढले तर ते लगेच त्यांच्या त्यांच्या जागी गेले तर ओट्यावर पूर्ण पसारा होणारच नाही आणि आपली कामं ही सोपी होणार आहेत. ही छोटीशी गोष्ट आहे पण किती महत्त्वाची आहे की आपला जो काही पुढचा वेळ कामं आवरण्यामध्ये जाणार आहे तर तो वेळ वाचणार आहे आणि आपलीच कामं सोपी होणार आहेत. लास्ट टीप आहे क्लिनिंग. काही छोट्या छोट्या ट्रिक मी सांगणार आहे. ओटा क्लीन करताना आपण डायरेक्ट नॅपकिनने क्लीन करतो, तसं न करता ओटा खूपच तेलकट झाला असेल, काही चहाचे किंवा दुधाचे थेंब सांडले असतील तर पाण्याचे शिंतोडे टाकून घ्या, थोडंसं रब करा आणि मग वायपरने वाईप करा. यामुळे काय होईल, जो तेलकटपणा किंवा काही डाग असतील ते पाण्याने क्लीन होऊन जातील आणि नॅपकिन जास्त खराब होणार नाही. आणि त्यानंतर नॅपकिनने पुन्हा एकदा पुसून घ्या, म्हणजे ओटा झटपट क्लीन होईल आणि आपले कामंसुद्धा सोपी होऊन जातील. नेक्स्ट, चॉपिंग बोर्ड, सुरी असे काही वस्तू असतात ज्या की सारख्या लागतात, तर त्या प्रत्येक वेळेस न घासता असे काम झाल्यानंतर धुवून ठेवा, म्हणजे आपला कितीतरी वेळ वाचेल. क्लिनिंग संदर्भात अजून एक मी टीप सांगेन की बेसिनमध्ये भांड्यांचा जास्त पसारा होऊन देऊ नका. सकाळचं टिफिन बनवून झालं तर लगेच जी काही थोडी भांडी असतील ती घासून टाका. पुन्हा नाश्ता झाल्यानंतर किंवा जेवण झाल्यानंतर जी काही भांडी होतात ती थोड्या थोड्या वेळाने लगेच घासून टाका. त्यामुळे बेसिनमध्ये पसारा होणार नाही आणि टाईम टू टाईम भांडी क्लीन केल्यामुळे आपली भांडीही लवकरसुद्धा घासून होतात आणि आपल्याला कंटाळासुद्धा येत नाही. I hope की आजच्या या किचन टिप्स तुम्हाला नक्की उपयोगी पडतील. तर आजपुरती एवढंच. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.